नमस्कार बालमित्रांनो, आज आपण होळीविषयी माहिती जाणून घेणार आहोत. होळी हा हिंदू धर्मातील पवित्र सण मानला जातो. फाल्गुन शुद्ध पौर्णिमा या दिवशी होळी सण साजरा केला जातो. त्या दिवसाला हुताशनी पौर्णिमा असेही म्हणतात. आता मी तुम्हाला होळीची एक कथा सांगतो. चला तर कथेला सुरुवात करूया. हिरण्यकश्यपू नावाचा एक राजा होता. त्याला वाटायचे की सर्वांनी देवाचे नामस्मरण न करता माझी पूजा करावी, मला देव मानावे. त्याने सर्वांना असे सांगितले की तुम्ही मलाच तुमचा देव माना. मग पण प्रल्हाद त्याचा मुलगा तो विष्णूची खूप भक्ती करायचा. हिरण्यकश्यपूने त्याला खूप समजावून सांगितले, पण तो विष्णूचे नामस्मरण करणं काही सोडत नव्हता. हिरण्यकश्यपूने त्याला संपवण्याचे अनेक प्रकार केले, पण प्रल्हाद मात्र काही संपलाच नाही आणि त्याने विष्णूचे नामस्मरण करणे सोडले नाही. एके दिवशी हिरण्यकश्यपू राजा तणावात होता. तितक्यात त्याची बहीण होलिका आली आणि त्याला विचारले की दादा, तू एवढा तणावात का बरं आहेस? हिरण्यकश्यपू म्हणाला, प्रल्हादला मी खूप संपवण्याचा प्रयत्न केला, पण तो काही संपेना आणि तो विष्णूची नामस्मरण करणं सोडेना. आता त्याला कसं संपवावं? होलिका म्हणाली, बस एवढेच ना, मी करते तुला मदत. मला ब्रह्मदेवतांनी वरदान दिलंय की अग्नी मला भस्म करू शकत नाही. मग मी प्रल्हादला माझ्या मांडीवर घेऊन अग्नीत बसते. त्या अग्नीत प्रल्हाद भस्म होईल, पण मला काही नाही होणार. असे ऐकून हिरण्यकश्यपू खूप आनंदी झाला. एके दिवशी होलिका प्रल्हादला मांडीवर घेऊन बसली. प्रल्हाद नारायण नारायण जप करत होता. होलिका मोठमोठ्याने हसू लागली. अग्नी दिला गेला. अग्नी वाढत वाढत चालला. त्या अग्नीत होलिकाच भस्म झाली. प्रल्हाद मात्र तसाच राहिला. अशा रीतीने देवाच्या भक्तीपुढे असुरांचाच पराभव झाला. त्या दिवसापासून होळी सण साजरा केला जातो. दर फाल्गुन पौर्णिमेला आपण होळीची पूजा करतो आणि पुरणपोळीचा नैवेद्य होळीला दाखवतो. सर्वांनी होळीला हात जोडून प्रार्थना करावी की या होळीमध्ये सर्व अशुभ भस्म व्हावं आणि सर्वांचा कल्याण व्हावा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा आणि माझे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनवर क्लिक करा.